नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा निवडणूक आयोगाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी करण्यात आली. या आयोगातील सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो. यामध्ये एकूण तीन सदस्य असतात. एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन इतर निवडणूक आयुक्त असतात. भारतीय निवडणूक आयोगाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन हे होते, तर पहिल्या महिला निवडणूक आयुक्त रमादेवी या होत्या. भारतीय राज्यघटनेच्या भाग पंधराच्या कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस मध्ये निवडणूक आयोगाचा उल्लेख आहे. सन दोन हजार अकरा पासून आपण पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करीत आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.